या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला dropshipping म्हणजे काय आणि dropservicing म्हणजे काय या बाबतीत डिफरन्स सांगणार आहे. मेन म्हणजे dropshipping आणि ड्रॉप सर्व्हिसिंग या बाबतीत तर मी तुम्हाला सेपरेट सेपरेट व्हिडिओज दिला आहे, पण dropshipping आणि ड्रॉप सर्व्हिसिंग ह्यामध्ये मेजर डिफरन्स काय, dropshipping करावं की ड्रॉप सर्व्हिसिंग करावं या बाबतीत माहिती नाही आहे, पण मी तुम्हाला यावरती एकदम सिम्पल असं सोल्युशन सांगतो. मित्रांनो, dropshipping म्हणजे तुम्ही एखादं प्रोडक्ट्स आहे त्या प्रोडक्टवरती काहीतरी काम केले आणि जर तुम्ही ते प्रोडक्ट्स इतर लोकांना विकले म्हणजेच तुमचा dropshipping. आता याचं उदाहरण देऊन सांगायचं झालं तर समजा तुमच्याकडे एखादा टी शर्ट आहे, तुम्हाला एखाद्या व्यक्तीला एखादा टी शर्ट्स विकायचा आहे आणि त्या टी शर्टची किंमत आहे अडीचशे रुपये, पण त्या टी शर्ट्सवरती प्रिंट केलेलं नाही आहे. म्हणजेच तुम्ही आजकाल असे टी शर्ट्स पाहता की ज्याच्यावरती प्रिंटिंग केलेलं आहे. मग हे प्रिंटिंग केलेलं जे काही टी शर्ट्स असतील ते टी शर्ट्स तुमचे मार्केट्समध्ये जास्त प्राईजला विकले जातात. कदाचित असंही असू शकतं की ते प्रिंट केलेले टी शर्ट्स तुम्हाला बाहेर पाचशे रुपयाला विकले जातील. मग हे पाचशे रुपयाला विकले जात असतील तर मग विचार करा की हे जर टी शर्ट्स जे आपले प्रिंट न केलेले टी शर्ट्स जर अडीचशे रुपयाला मिळत असतील तर प्रिंट केलेले टी शर्ट्स हे आपल्याला पाचशे रुपयाला मिळतात, म्हणजेच अडीचशे रुपये फक्त प्रिंटिंगचे मिळतात. मग असं होऊ शकतं की आपण हे प्रिंटिंगचा बिझनेस आपण करू शकतो, तर हे होऊ शकतं. हा प्रिंटिंगचा बिझनेस करण्यासाठी आपण काय करू शकतो, त्याला एक बोलू शकतात प्रिंट ऑन डिमांड, आणि त्याच्यासाठी मी व्हिडिओ ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर प्रिंट ऑन डिमांडवरून तुम्ही एक प्रिंट केला, समजा जर त्या तो जो काही टी शर्ट आहे त्या टी शर्टवरती तुम्ही ते टी शर्ट्स खरेदी केलात आणि त्याच्यानंतर तुम्ही ते प्रिंट केलात आणि हा टी शर्ट्स तुम्ही एखाद्या वेगळ्या ऑनलाईन स्टोअरवरती विकलात, म्हणजेच तुम्ही फक्त त्या टी शर्ट्सवरती काम केलात. आता हे टी शर्ट्स तुम्ही परत विकत घेऊन परत दुसऱ्याला विकणं म्हणजे तुम्हाला परत इन्व्हेस्टमेंट आली, पण असं नसतं. काय असतं की तुमचा जो प्रोडक्ट असतो त्या प्रोडक्टवरतीच तुम्ही तिथेच काम केलात आणि त्याच्याच प्रोडक्टवरती तिथेच काम करून तुम्हाला तो प्रोडक्ट फक्त तुम्ही दुसऱ्यांना स्किप दुसऱ्या ऑनलाईन स्टोअरला स्किप केलात तरी तुम्हाला पैसे मिळतात, तुमचं कमिशन. समजा जर तो अडीचशे रुपयाला टी शर्ट्स असेल तो तुम्ही टी शर्ट उचललात आणि तुमचं डिझाईन्स तुम्ही त्याच स्टोअरवरती जाऊन केलात किंवा त्या इतर ठिकाणी तुम्ही एक डिझाईन तयार केलात आणि तो डिझाईन्स तुम्ही तिथे अपलोड केलात आणि त्याच्यानंतरच तुम्ही इतर स्टोअर्सला जाऊन तुम्ही ते विकलात तर तुमचा जो काही कमिशन बनतो तो कमिशन तुमच्या अकाउंटमध्ये तुमच्या वॅलेटमध्ये तयार होतो. तर अशा पद्धतीचा जो बिझनेस असतो तो असतो ड्रॉप शिपिंग बिझनेस. आणि ड्रॉप सर्व्हिसिंग बिझनेस म्हणजे जो बिझनेस जो बिझनेस जे आता ड्रॉप सर्व्हिसिंग म्हणजे आपण एक सर्व्हिस देतो आहे. एखादा क्लायंट आहे की ज्याला आपण एखादा कोर्स विकतो आहे, तर एखादा कोर्स विकतो आहे तर त्या कोर्सची फी आता हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट असतं कोर्सच्या बाबतीत. तर ती ड्रॉप सी सर्व्हिसिंगमध्ये आपण एखादा क्लायंट आहे, समजा एखादा क्लायंट आहे की जो पैसे कमवतो, ओके, त्याला वेबसाईट डिझाईन करता येतं, पण तुम्हाला वेबसाईट डिझाईन करता येत नाही, पण तरी पण तुम्ही एखादा एक माणसाकडून तुम्ही म्हटलात की मी वेबसाईट डिझाईनचे पंधरा हजार रुपये चार्ज करतो आणि तुम्ही मला सांगितलात की सर मला वेबसाईट डिझाईन करून द्या, तर मी तुम्हाला दहा हजार रुपयामध्ये वेबसाईट डिझाईन करून देईल. म्हणजे तुमचे पंधरा हजार रुपये तुम्ही जे ज्या माणसाला दे देताय किंवा तो माणूस जो कस्टमर आहे तुमचा तो तुम्हाला पंधरा हजार रुपये देतोय आणि तुम्ही माझ्याकडून फक्त दहा हजार रुपयामध्ये काम करून घेतला तर तुमचे पाच हजार रुपये तुम्ही कमवू शकता. हे झालं ड्रॉप सर्व्हिसिंग, म्हणजे तुम्ही एक सर्व्हिसचं काम करताय. कारण सर्व्हिस म्हणजे काय की तुम्ही एक वेबसाईट बनवून देणं म्हणजे हे एक सर्व्हिसचं काम झालं आणि एखादं प्रोडक्ट विकणं म्हणजे ड्रॉप शिपिंगचं काम झालं. मला वाटतं की तुम्हाला हा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल की ड्रॉप सर्व्हिसिंग आणि ड्रॉप शिपिंगमध्ये काय फरक आहे. तर ड्रॉप शिपिंग आणि ड्रॉप सर्व्हिसिंग कसं करायचं, ड्रॉप शिपिंग आणि ड्रॉप सर्व्हिसिंगमध्ये आपण काय कसं कसं काय काय करू शकतो या बाबतीत माझे येणारे व्हिडिओज तुमच्यासाठी गायडन्स देतीलच. पण तुम्हाला ड्रॉप शिपिंग आणि ड्रॉप सर्व्हिसिंगबद्दल जर काही कळालं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, तुमच्या कमेंट्सवरती मी व्हिडिओ बनवेल हे मात्र खरं आहे. तर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण तुमच्यासाठी असे व्हिडिओज मी बनवण्याचा प्रयत्न करतोय की जे तुमच्यासाठी खूप युजफुल असतात, जे तुम्हाला खूप सारी माहिती देऊन जातात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.